हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा या नवीनच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कटोरीचा ब्लाऊज शिवलेला आहे आज आपण एक, आणि ऑर्गेन्झा वेगळंच कापड आहे ह्या साडीचं काटापदरामध्ये, आणि ऑर्गेन्झा सूत असल्याने याचं पेपर कॉटनसारखं साडीचं सूत आहे आणि त्या साडीमधला आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे, कटोरीमध्ये आहे. तर तोच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बघा. तर बघा, लेस लावून शिवलेला आहे. पूर्णतः गोल गळ्याला ह्याच कलरची लेस आपण लावलेली आहे. पुढून बघा कटोरी शिवलेला आहे, कटोरी कसा झालाय, एक नंबर शिवलेला आहे. त्याच्यानंतर स्लीव्ज आपण ही ठेवलेली आहे. मला तर वाटतं साधारणतः 6 इंच स्लीव्ज आहे ही. आणि बघू शकता इथं ही बाहीला आपण बॉर्डर यूज केलेली आहे. तरच ब्लाऊज छान दिसेल. आणि सिंपल ब्लाऊज आहे हा, जास्त काही याच्यात झाकपाक नाहीये, कारण सिंपलच सांगितलेलं आहे, तसंच मापाला आपण पण शिवलेला आहे. याला डिझाईन वगैरे काही केले नाही, फक्त लेस लावून आपण थोडंसं याला अट्रॅक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याची शिलाई बघा अस्तर लावून 200 आहे. कटोरीचा घेते मी अस्तर लावून 200. तुमच्या भागामध्ये या ब्लाऊजची शिलाई किती घेतात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि मी ब्लाऊज कसं शिवला आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर कसं वाटतो हा ब्लाऊज तुम्हाला? तर आज तर मला ह्याचं मॅचिंग नाही भेटलं बघा, कलर एक कलरचं आहे आणि हा एक कलर आहे, कारण याचं मॅचिंग अस्तर मला कुठेच भेटलं नाही. त्याच्यामुळे मग नाही विलाजाने मला त्याला दुसरं अस्तर थोडंसं मॅच होणार लावावं लागलंय. आणि याला हुकं लावायचे राहिलेले आहेत बघा आता अजून हुकं वगैरे मी ही नंतर लावणार आहे आता, जसं टाइम भेटेल तसं. आणि मला आणखी 2 ब्लाऊज पण कट करायचे आहेत बघा, 2-3 ब्लाऊज कट करायचे आहेत आणि ते उद्या आल्याच्या नंतर मी स्टिच करणार आहे, कारण आज लाईटच आली नाही, दुपारपर्यंत आली लाईट. आणि त्याच्यानंतर हाच एक ब्लाऊज केलेला आहे, अजून राहिलाय ब्लाऊज मला हे करायचा. तर ह्या पिशवीमध्ये आहेत बघा हे ब्लाऊज, बरेच दिवस झाले ह्यांनी पण टाकलेले, हे मला आता शिवायला घ्यायचे आहेत बघा. एक ब्लॅक कलरचा आहे आणि एक असा काळपट हे कलर आहे, ब्लॅक कलर, मेहंदी कलर आहे डायरेक्ट आपण म्हणू त्याला. तर हे 2 शिवायचे आहेत आणि स्लीव्ज खूप मोठ्या शिवायचे आहेत, जरा एवढे शिवायचे त्याला पाहावं लागेल. असं तर एवढे 2 ब्लाऊज आहेत, आणखी ह्यात पण ब्लाऊज आहेत कटिंगसाठी. तर शक्यतो लई नाही झाले तर मी 2-3 ब्लाऊज संध्याकाळी कट करून ठेवणार, त्यावेळेस माझं उद्या काम उरकेल. अशा हिशोबानेच मला ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. तर भेटूया असे छान शिवणी, तोपर्यंत बाय बाय.